सप्रेम नमस्कार. अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, आदरणीय व्यासपीठ, उपस्थित मान्यवर, परीक्षक, बंधू भगिनी आणि मित्रजनो, सर्वांना विनम्र अभिवादन करून मी प्रणाली नवले मानवता हाच खरा धर्म या विषयाला सुरुवात करते. यथा मानवता मित्र श्रोते हो, मानवजातीच्या इतिहासामध्ये धर्म, संस्कृती आणि परंपरा यांनी अनेक प्रकारे मानवाचे जीवन समृद्ध केले आहे. परंतु या सर्वांच्या पलीकडे एक गोष्ट नेहमीच सत्य राहिली आहे, ती म्हणजे मानवता. मानवता हाच खरा धर्म आहे, कारण तो सर्व धर्मांवर, सीमांवर मात करतो. जिथे धर्म तिथे सत्य, जिथे सत्य तिथे मानवता. धर्म म्हणजे काय? धर्म म्हणजे मानवाची जीवन जगण्याची विशिष्ट पद्धती. धर्म म्हणजे मानवाची प्रेरक शक्ती, माणसाच्या मनाला जोडणारा पूल. व्यापाराचा व्यापार धर्म, शिक्षकाचा शिक्षक धर्म, राज्यकर्त्याचा राज्यधर्म, सैनिकाचा सैनिक धर्म. अहो इतकंच काय तर जाळणे हा अग्नीचा धर्म, विझवणे हा पाण्याचा धर्म, वाहणे हा वाऱ्याचा धर्म, तर फुलणे हा फुलाचा धर्म. धर्म म्हणजे पोथ्यांची रास नव्हे, महंतांची मिरास नव्हे, सोहळ्यांची आरास नव्हे. धर्म म्हणजे प्रेमाचा ध्यास आहे, मानवतेचा श्वास आहे, तत्वांवरील विश्वास आहे. धर्म भेद नाही अभेद आहे, द्वैत नाही अद्वैत आहे. भिंती निर्माण करण्यासाठी धर्म नाही, तर त्या नष्ट करण्यासाठी धर्म आहे. परंतु आज या धर्माची नेमकी अवस्था काय झाली आहे? जगाला प्रेम अर्पण करणे हे धर्माचे मूळ तत्वच आपण विसरलो आहोत. तुझा धर्म श्रेष्ठ की माझा धर्म श्रेष्ठ हा वाद वाढू लागला. अखंड भारतीयत्वाला तडा जाऊ लागला. राष्ट्रगीत म्हणण्याची सक्ती करावी लागली. राष्ट्रगद्दारांना राष्ट्रध्वजाला सलामी देण्याची लाज वाटू लागली. वंदे मातरम धोक्यात आले. सर्वत्र जातीयतेचे धुमारे फुटू लागले. कुणीतरी पुतळ्यांची विटंबना करतो आणि उसळतो आपला धर्मवाद. मशिदीवरती भगव्या रंगाचा ठिपका दिला जातो आणि सुरू होते धार्मिक दंगल. मंदिरामध्ये मांसाचा तुकडा पडतो आणि भडकतो हिंसाचार. बाबरी मशिदीचा प्रश्न, खैरलांजी प्रकरण, गोध्रा हत्याकांड, जळगावचे वासनाकांड, तर मालेगावमधील दंगल, या सगळ्या दंगली भारतीयत्वाऐवजी जातीयतेलाच महत्त्व दिल्याची तर उदाहरणे आहेत. मानवता हे सर्व धर्मांचे मूळ तत्व असताना या जातीयतेच्या चुली पाहिजेतच कशाला? अरे देव दगडात नाही तर तो माणसात आहे. परंतु काही भोंदू प्रसारक, काही राजकारणी, काही विघातक प्रवृत्ती स्वतःच्या हितासाठी यांसारख्या धार्मिक दंगलींमध्ये तेल ओतताना दिसतात. लोकांना भडकावण्याचे कार्य करतात आणि लोक भडकतात सुद्धा. मंदिर मस्जिद गिरिजाघर में बाट दिया भगवान को, मंदिर मस्जिद गिरिजाघर में बाट दिया भगवान को, धरती बाटी सागर बाता, मत बाटो इंसान को, मत बाटो इंसान को. धर्माच्या नावाखाली दंगली नकोय, महापुरुषांची रंगांची वाटणी नकोय. अरे कशाला वाटताय रंगांना, कशाला वाटताय देवांना? वाटायची असेलच तर वाटा भुकेलेल्या पोटांना भाकरी आणि उघड्या अंगांना कापडी, कारण तोच खरा धर्म आहे.
हीन दीन अतिपतित लोकांना मदत करणे, रंजले गांजलेल्यांना आपले मानणे हाच तर खरा धर्म आहे. कुणालाही व्यर्थ हिणवू नये, कुणालाही व्यर्थ शिणवू नये, समजता बंधू मानावे हीच तर खरी धर्माची शिकवण आहे. सर्व धर्मांची तत्वे अंगीकारणाऱ्या साधू संतांचा धर्म कोणता होता? देशाच्या पाठीचा कणा सावरणाऱ्या बाबा आमटेंचा धर्म कोणता होता? संपूर्ण विश्वाला मानवतेची शिकवण देणाऱ्या आंबेडकरांचा धर्म कोणता होता? तर आदिवासी लोकांसाठी जीवाचं रान करणाऱ्या अनुताई गोदावरीताई यांचा धर्म कोणता होता? देशाला स्वतंत्र मिळवून देत असताना हसत हसत फासावर जाणाऱ्या क्रांतिकारकांचा धर्म विचारला होता का? ऊन वारा पावसाची पर्वा न करता सीमेवर अहोरात्र लढणाऱ्या सैनिकांचा धर्म माहितीये कुणाला? कोरोना काळामध्ये रुग्णांवर उपचार करणाऱ्या डॉक्टरांचा तर पार्थिवावर अंत्यसंस्कार करणाऱ्यांचा युवकांचा धर्म विचारला होता कुणी? संपूर्ण विश्वातील बालकांच्या सुखस्वास्थ्याचा विचार करणाऱ्या युनिसेफ सारख्या संस्थांचा धर्म माहितीये कुणाला? यांचा धर्म केवळ एकच आहे, तो म्हणजे मानवता. मानवता म्हणजेच माणसानं माणसाशी माणसासारखं वागणं होय. संत गाडगेबाबांनी भुकेलेल्यांना अन्न दिलं, तहानलेल्यांना पाणी पाजलं. बाबा आमटेंनी उघड्या आणि बरड माळरानावर अवघ्या 14 रुपयांच्या भांडवलावर किड्या मुंग्यांच्या चिखलात खितपत पडलेल्या जिवंत हाडामासांच्या कुष्ठरोग्यांना माणसात आणलं. ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले या दाम्पत्याने चूल आणि मूल या भूमिकेत वावरणाऱ्या पदराच्या आडोशाने संसाररूपी निरंजनातील ज्योत अखंडपणे तेवत ठेवणाऱ्या प्रत्येक घरातील लक्ष्मीला शिक्षणाच्या प्रवाहात आणलं. अनाथांची माई सिंधुताई सकपाळ यांनी हजारोंचे अश्रू पुसण्याचे सामर्थ्य आपल्या कर्तृत्वातून निर्माण करून दाखवलं. मला वाटतं हेच खरे मानवता धर्माचे पाईक आहेत. सज्जन माणूस म्हणून जन्माला येणं हा केवळ योगायोग आहे, परंतु सज्जन माणूस म्हणून मरणं ही आयुष्यभराची कमाई आहे. खरं तर माणूस जन्माला येताना कोणतीच एंट्रन्स एक्झाम त्याला द्यावी लागत नाही, परंतु तरीही जन्म घेतल्यावर त्याला जातीची चौकट आणि धर्माचा हार हा घातलाच जातो. मला वाटतं याऐवजी जर प्रत्येकाला माणुसकीचं व्यसन आणि चांगुलपणाचं जर जोखण लावलं ना, तर प्रत्येक व्यक्तीला तिच्या आयुष्यामध्ये वात्सल्य रसाचा परमोत्कर्ष आनंद गाठण्याची क्षमता निर्माण झाल्याखेरीज राहणार नाही. जीवनातील प्रत्येक व्यक्तीचा आदर करा, प्रत्येक नात्याचं पावित्र्य राखा, जिवंतपणीच नाती सांभाळा. मेल्यावर कावळ्याला घास घालून माणूस हा परत येणारच नाहीये. मित्रांनो, आज 21व्या शतकात मानव विज्ञान, तंत्रज्ञान, औद्योगिक क्षेत्रात झपाट्याने प्रगती करत आहे. माणूस चंद्रावर जाऊन पोहोचलाय, मंगळावर गेलाय. इतकंच नव्हे तर अन्य ग्रहांवर माणसाला राहण्याजोगं एखादं घर भेटतं का याच्याही तो शोधात आहे. परंतु आपल्या शेजारी कोणाचं घर आहे हेच त्याला माहीत नसणं ही केवढी मोठी खंत म्हणावी. मग खरंच माणूस प्रगती करतोय की मानवता धर्माची अधोगती, हा प्रश्न नकळत डोळ्यांसमोर उभा राहतो. जाती धर्म वेगळे वेगळे आहेत म्हणून लढणाऱ्यांसाठी माझं एकच सांगणं आहे, मानवता हाच खरा धर्म आहे आणि माणुसकी हीच खरी जात आहे.
दुसऱ्याच्या दारात सुखाचं झाड लावलं की आनंदाची फुलं ही आपल्याच दारात पडत असतात. परंतु मानव प्राणी मात्र या गोष्टी बाबत अजूनही अनभिज्ञ आहे. मानवता हाच खरा धर्म आहे. या विषयाचा समारोप करताना मी एक कविता आपणासमोर सादर करते. माणूस म्हणून माणसाला माणुसकीची रीत देऊ, माणूस म्हणून माणसाला माणुसकीची रीत देऊ, माणूस म्हणून माणसाला माणुसकीचे गीत देऊ. दिनदुबळ्यांचा होऊनी आधार, त्यांना करू मदत, मानवतेचा करुनी साक्षात्कार. नाही होता आले सूर्य, नाही होता आले सूर्य, तरी एकपंथी होऊ, मिळमिळत्या प्रकाशाने अंधकाराचा ठाव घेऊ, अंधकाराचा ठाव घेऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.